मंचुरियन खायचे वाटले तर आता मम्मी करणार आहे.
तर आत्ताच एक पार्सल रिसीव झालं आहे मीशोचं. कसं झालंय? वाव! तर चला आता माझे इथे मंचुरियन तयार झालेले आहेत आणि आता मी मस्त खाणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे सॅटरडे आणि आम्ही असंच नाही का यूट्यूबवरती बघत बसलेलो. पोरी होत्या माझ्या शेजारी, काऊ आणि प्रिशा. त्यांनी बघितला एक व्हिडिओ नाही का, म्हणजे मंचुरियन वगैरे त्यात चालू होतं. तर ते त्यांना लगेच खाऊशी वाटलं. काऊ म्हटली मम्मा मंचुरियन कर. तर आत्ता वाजलेत सहा आणि मी त्यांना दिलं आहे ब्रेड आणि जाम वगैरे त्याचा नाश्ता दिला आहे. तर चला मी आता कोबीचे मंचुरियन करणार आहे. तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करते आहे. फुल ब्लॉग पहा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सो चला कंटिन्यू. तर इथे कार्टून बघता बघता काऊ आणि प्रिशा जाम ब्रेड खातीये. छी छी छी. तर काय करायचं काऊ आपल्याला आता? आता काय करायचं आहे आपल्याला नंतर? तुला काय खाऊशी वाटलं? आपण मगाशी व्हिडिओ बघितला
ना अरे
मंचुरियन.
मंचुरियन खायचे वाटले तर आता मम्मी करणार आहे.
सो चला कंटिन्यू, बाय.
बाय बाय.
तर प्रथमतः आता मी किचन आवरून घेते. ही माझी दुपारची भांडी आहेत, म्हणजे दुपारी घासली की मी लगेच मांडत नाही, ती अशी जाळीतच पालथी घालून ठेवते, म्हणजे पाणी सगळं निथळतं. इथं दूध तापवलं आहे आणि आधी मी आता भांडी वगैरे मांडून घेते, किचन क्लीन करते आणि मग करते आपल्या मंचुरियनला सुरुवात. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसहा आणि साडेसहा वाजताच माझी दररोज दिवाबत्ती होत असते संध्याकाळची. झाडून वगैरे घेतल्याच्या नंतर प्रथमतः मी देवाची दिवाबत्ती करते आणि मग बाकी कामाला सुरुवात करते. घरातली स्वच्छता झाल्यानंतर पहिलं देवाचं काम करायचं, ते चांगलं असतं. तर प्रथमतः देवाची देवपूजा आणि मग बाकीचं माझं स्वयंपाकाचं वगैरे चालू होतं.
तर आता मी घेतलेले आहेत मंचुरियन करायला. तर तुम्ही पाहू शकता मी इथे कोबी बारीक असा चिरून घेतलेला आहे. कोबी मी हा अर्धा किलोचा कोबी होता, त्याच्यातला मी अर्धा कोबी घेतलेला आहे, अर्धा ठेवून दिला आहे कारण की खायला मुली आणि मी होते फक्त, त्याच्यामुळे. तर बारीक असा कोबी छान चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर बारीक कोबी चिरता येत नसेल तर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. मला चिरता येतं, म्हणजे सुरीनेच मी चिरलेला आहे, एकदम बारीक असा चौकोनी चिरून घेतला आहे. आणि पहा पहा तुम्ही मी इथे टाकत आहे त्यात मसाले. तर मी टाकलेला आहे चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं कमी टाकायचं आहे कारण की आपण ते थोडंसं सॉस वगैरे टाकणार आहे, त्यातसुद्धा मीठ असतं. आणि का हे कोबी एकदम बारीक होतो जेव्हा आपण त्यात पीठ वगैरे टाकतो त्यावेळेस मळून एकदम पीठ ते थोडं होतं, त्याच्यामुळे मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे. त्याच्यानंतर टाकलेलं आहे मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे, कलरचं टाकलं आहे, तिखटवालं टाकायचं नाही आहे. त्यानंतर कलर टाकला, रेड कलर माझ्याकडे अवेलेबल नव्हता घरामध्ये, त्याच्यामुळे मी रेड ऑरेंज कलर टाकलेला आहे. थोडासा ऑरेंज कलर आला आहे, बट ठीक आहे म्हटलं, आपण घरात खायला केले त्याच्यामुळे काय नाही वाटत. एकदम टेस्ट तर एकदम स्टॉलसारखीच ले प फक्त ऑरेंज कलर झाला होता. त्याच्यानंतर तुम्ही पहा मी इथे टाकलेला आहे ब्लॅक सोया सॉस टाकलेला आहे, थोडासा टाकायचा आहे म्हणजे एक ते दीड चमचा मी इथे टाकलेला आहे. या सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ थोडं कमीच टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी टाकत आहे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आपल्याला समप्रमाणात टाकायचा आहे, म्हणजे जेवढा आपण कॉर्नफ्लॉवर टाकतोय तेवढाच मैदा टाकायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी टाकलेला आहे एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि छान असं मिक्स करून घेते आहे. पाणी टाकायचं नाही आहे कारण कोबीला जेव्हा मीठ लागतं तेव्हा कोबीचंसुद्धा पाणी असतं ते निघतं, त्याच्यामुळे पाण्याची अजिबात गरज लागत नाही. हळूहळू तुम्ही जसं मळत जाताय तसं कोबीलासुद्धा पाणी सुटतं आहे, त्याच्यामुळे पाणी टाकायची गरज नाही आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे आणि मिक्स करून घेते आहे. त्याला व्यवस्थित असा थोडासा कलर यायला लागला आहे. मी ऑरेंज कलर इथे टाकलेला आहे, रेड कलर टाकलेला नाही आहे.
तर इथे आपलं मंचुरियनचं पीठ तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मी इथे पीठ करून ठेवलं आहे आणि आता मी चटणी करते आहे, त्यासाठी मी इथे कॉर्नफ्लॉवरचं पाणी करून ठेवलं आहे आणि ही आहे पेस्ट जी मी करून ठेवते फ्रीजमध्ये आणि ती आता थोडीशीच राहिली आहे. याच्यामध्ये आहे हिरवी मिरची, लसूण आहे, जिरं आणि थोडंसं अद्रकसुद्धा आहे. तर ह्याची आता मी चटणी बनवणार आहे मंचुरियनसोबत खाण्यासाठी. सो चला, तर मी इथे पातेलं ठेवलं आहे, आपल्याला थोडीशी चटणी करायची आहे म्हणून मी पातेल्यातच करणार आहे. तर पातेलं तापलं आहे, आता मी त्यात टाकते तेल.
आता आपल्याला टाकायची आहे ही जी पेस्ट आहे ती. ह्याच्यातनं तुम्ही जिरं स्किप करू शकता, जिरं नाही टाकलं तरी चालतं, पण ही माझी पेस्ट तयार केलेली असती त्याच्यामुळे मी हेच वापरतीये. हे छान असं परतून घ्यायचंय, त्याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत, म्हणजे अद्रक लसूणचा आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडंसं लालसर जेव्हा होईल वाटण त्यावेळेस आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर इथे वाटण आपलं व्यवस्थित पकलेलं आहे, हे पहा. आता आपण टाकूयात थोडंसं पाणी. त्याच्यानंतर टाकतीये सोया सॉस. ह्याच्यात सुद्धा तुम्हाला रेड कलर टाकायचा आहे. आता माझ्याकडे रेड कलर नव्हता त्याच्यामुळे मी ऑरेंज कलर टाकला, ऑरेंज रेड कलर पिठामध्ये. आणि ह्याच्यात मी काय आता कलर टाकणार नाहीये. चवीनुसार मीठ टाकायचे. छान मिक्स करून घेतीये. आता तुम्हाला लागल तेवढं तुम्ही चटणी जेवढी हवी आहे तेवढं तुम्ही पाणी टाकायचंय. आता मी थोडीशीच करणार आहे, म्हणजे मुली खातील एवढी आणि माझ्यासाठी, त्याच्यामुळे मी थोडंसंच पाणी टाकले इथे अर्धा ग्लास. आणि मग टाकायचे आहे आपल्याला जे कॉर्नफ्लॉवरचं आपण पाणी केलं होतं ते.
आता कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकल्यानंतर ते थोडंसं घट्ट होत जातं. तुम्हाला जसं घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ठेवायचं आहे. हे पहा, चटणी आता आपली छान अशी घट्टसर झाली आहे. व्यवस्थित बारीक गॅसवरती चांगली शिजून द्यायची आहे. आता मी इथे माझ्याकडे रेड कलर नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे ऑरेंजच कलर थोडासा टाकतीये. हा आहे ऑरेंज रेड कलर. तर इथे आता आपली चटणी तयार झालेली आहे. आता मंचुरियन आपण करून घेऊया. आत्ताच तर आत्ताच एक पार्सल रिसीव झालं आहे मीशोचं. मी ड्रेस मागवला होता बब्बूला. कोणाचा आहे ड्रेस?
माझ्या.
कोणाचा आहे नक्की?
माझ्या माझा. तसं नाही, माझ्या माझ्या माझ्या.
<laughs> ए तर चला बघूयात आपण हा ड्रेस कोणाला बसतोय. मी तर मागवलाय बबूच्या मापाचा, पण मला असं वाटतंय मोठा आहे. काऊला बसला तर काऊचा, बबूला बसला तर बबूचा. ओके चलो. तर आत्ता जो ड्रेस मागवला होता तो सुद्धा बबूला न बसता काऊलाच बसलाय, कारण की दरवेळेस मी जेवढे ड्रेस मागवते बबूला मागवते तर ते सगळे प्रिशाला काऊला बसतात. म्हणजे प्रिशाला मागवलेले ड्रेस ते काऊला बसतात, म्हणजे मोठीला बसतात. तर आत्ता पण तेच झालं. आता मला तो ड्रेस चेंज करावा लागणार आहे. आत्ता त्यांचं दोघींचं त्याच्यावरनंच चाललं होतं, दरवेळेस मी काऊला मागवते, छोटी म्हणती मला मागवत नाही. तर आता मी तो ठेवला आहे, त्यांना आल्यानंतर दाखवणार, त्यांना जर आवडला तर ठेवणार, नाहीतर मग तो रिटर्न करून छोटी साईज मागवणार, नाहीतर दुसरा एखादा ड्रेस मागवते. आणि आता आपलं मंचुरियनचं पीठ मी आता भिजून ठेवलेलं आहे. आता थोड्या वेळाने फ्राय करते आणि खाऊन घेणार आहे. त्याच्यानंतर शॉपवरून सासूबाई आणि मिस्टर येतील तेव्हा त्यांचं काय असेल भाजी वगैरे करायला लागेल थोडीशी, कारण आमच्या इथे रोजच नॉनव्हेज असतं. फक्त सोमवार, गुरुवार किंवा चतुर्थी वगैरे काही सोडलं तर, नाहीतर रोज नॉनव्हेज असतं.
हॅलो गाईज.
आणि आल्यानंतर मग आता त्यांना जेवण वगैरे द्यावं लागणार आहे. त्याच्या आधीच मी मंचुरियन करून आम्ही खाऊन वगैरे बसणार आहे, कारण की दहा साडेदहा वाजता लागतं बिग बॉस नाईन्टीन हिंदी आता चालू झालं आहे. सो ते आहे आज सॅटर्डे, तर विकेंड का वार आहे. तर चला मी आता मंचुरियन फ्राय करते आणि मग नंतर आपण मस्त एन्जॉय करू.
Okay,
Bye bye, see you guys.
तर इथे आता मी तेल तापायला ठेवलं आहे. आता मी मंचुरियन करून घेते आहे, सगळी तयारी करून ठेवली आहे. आणि आता पाणीसुद्धा घेते मी वाटीत थोडंसं, कारण की पाण्याचा हात लावला की मग ते चिटकत नाही, व्यवस्थित वडे पडतात. तर चला मी आता तळून घेते. आता हे थोडेसे मी टाकलेले आहेत मंचुरियन आणि आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती छान असे फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे. शक्यतो बारीक गॅस करून मंचुरियन सोडायचे, म्हणजे तेल तापलेलं असेल तरी करपत वगैरे नाही. तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा आला आहे थोडासा परफेक्ट. मी रेड कलर न टाकता ऑरेंज कलर टाकला आहे, ऑरेंज रेड कलर, तरी पण कलर जरा आला आहे छान आणि स्मेल तर एकदम खूप छान सुटला आहे. आता मी हे एक चार ते पाच मिनटं फ्राय करून घेते आहे. तर इथे व्यवस्थित असे मंचुरियन झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मी जाळीत काढले, चांगलं निथळून घेते तेल आणि मग टाकणार आहे प्लेटीमध्ये. खूप छान असे क्रिस्पी झालेत. आता हे बाकीचे पण मी मंचुरियन करून घेते आणि मग थोडेसे थंड झाले की मग काऊला आणि प्रिशाला खायला देते. तर इथे पाहू शकता मी प्लेटमध्ये मंचुरियन आणि थोडीशी वाटीमध्ये चटणी दिलेली आहे. हे दोघींना दिले, त्यांच्या प्लेटी आहेत पण ती बबूची प्लेट मी घासलेलीच नाहीये, त्याच्यामुळे आता मला ही प्लेटींमध्ये द्यावं लागतंय. सो चला मी आता त्यांना देते. काऊ बबू काय म्हणतीये, कसे झाले. चलो खाऊन बघ कसं झालंय मला सांग. चटणीला लावून खायचं. हम्म. छान झालंय. कसं झालंय? वाव, छान झालंय ना बाबू?
येस.
आवडलं तुला? ओके, चला आता मी बाकीचं जे राहिलेलं आहे ते मी फ्राय करून घेते. ते मी इथे टाकलं होतं, तर ते मी छोट्या गॅसवरती फ्राय करून घेते आणि मग मी खाते. तर चला आता माझे इथे मंचुरियन तयार झालेले आहेत आणि आता मी मस्त खाणार आहे. खूप टेस्टी झालेत. एकदम परफेक्टली आपण जसे स्टॉलवरती करतो ना त्याच पद्धतीने. स्टॉलवरचे सुद्धा म्हणजे मला जरा खात नाही मी आता, म्हणजे कोरोनाच्या आधी मी कधी स्टॉलवरती मंचुरियन खाल्ले असतील तेवढेच, त्याच्यानंतर मी स्टॉलवरती मंचुरियन खाल्लेच नाही आहे. मी यूट्यूबवरती व्हिडिओ बघते स्टॉलच्या कसे करतात काय नाही का, आणि त्या पद्धतीने मी करते. पण स्टॉलवरती आता खूप दिवस झाले मी मंचुरियन खाल्लेले नाही आहेत. एकदम परफेक्ट, फक्त रेड कलर मी टाकला नाही आहे, आता परफेक्टली स्टॉल टाईप झालेत. तर चला मी आता इथे मंचुरियन खाते, जरा आस्वाद घेते मंचुरियनचा आणि त्यासोबतच मोबाईल बघायचा, मोबाईल बघता बघता खायचं, ती मजा जरा वेगळीच आहे. तर चला हा ही रेसिपी मंचुरियनची आणि हा माझा घरातला छोटासा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज, घरातले काय रुटीन वगैरे असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो चला भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.